अंत्रोळी येथे वडिलांचा खून केल्याप्रकरणी जिल्हा न्यायालयाकडून मुलासह मेव्हणा निर्दोष, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांची माहिती. शिवाजी बलभीम थोरात, वय पंचावन्न, राहणार थोरात वस्ती, अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर यांचा खून केल्याप्रकरणी मुलगा तानाजी शिवाजी थोरात, वय अठ्ठावीस, राहणार थोरात वस्ती, अंत्रोळी, तसेच मेव्हणा भीमराव रामचंद्र जाधव, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायाधीश आर एन पांढरे यांच्यासमोर होऊन गुन्हा शाबित न झाल्याने त्यांनी दोन्ही आरोपींची मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास निर्दोष मुक्तता केली. यात थोडक्यात हकीकत अशी की दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मयत शिवाजी याने त्याची पत्नी महानंदा हीच कुऱ्हाडीने मारहाण करून जखमी केले होते. त्याचा राग मनात धरून आरोपी तानाजी याने मैतास घरासमोरील नारळाच्या झाडाला दोरीने बांधून काठीने जबर मारहाण केली होती. त्यानंतर मैताच्या पत्नीच्या भावाने परत येऊन मैतास काठीने मारहाण केली होती, त्यातच तो मयत झाला. त्यानंतर आरोपी तानाजी थोरात याने त्याचे वडील हे मोटरसायकलवरून पडून मयत झाल्याची खबर देखील पोलिसांना दिली होती. पोलिसांनी घटनेबाबत तपास केला असता आरोपी तानाजी याने दिलेली खबर ही खोटी असून आरोपी तानाजी व त्याचा मामा भीमराव यांनीच मयत शिवाजी यास काठीने मारून जीवे ठार मारले असल्याची फिर्याद पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावर तपास करून पोलिसांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात मैतास जीवे ठार मारण्याचा कोणताही हेतू व उद्देश शाबित झाला नाही, त्यामुळे आरोपींनी गुन्हा केला असं म्हणता येणार नाही, असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना दिली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Nishant Londhe, advocate Amit Savalgi यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट अल्पना कुलकर्णी यांनी काम पाहिले. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.